ए बाबा, हाय तर हाय विधवा करणार, मला आवडते, विषय मिटला. माझी आई म्हणली, आईला म्हणलं आई मला आवडते, तुला आवडू न आवडू. भाव म्हणलं ए चल म्हणलं, इतर जातीचा आहे म्हणलं भाव. ए म्हणलं माझ्यासाठी जातपातच नाही म्हणलं. अरे कारण विधवा म्हणता म्हणता आपल्याला एक गोष्टीची जाणीव नाही रे झाली. कारण एक वेळा आपली आई पण विधवा होऊ शकते, आपली बहीण पण विधवा होऊ शकते ना. नाही नाही नाही, लग्न करायचं तर कुरी पुरगी पाहिजे, सिलपॅक पुरगी पाहिजे, ए वीसच्या आतलीच पोरगी पाहिजे. अरे मित्रांनो, का गर्लफ्रेंड नको आहे? तुम्ही मर्द नाही का? कुठे गेली तुमची मर्दांगी रे, लाज लाव्यानो. हे आज इकडं शॉर्ट करा, हे तुम्ही गावी गेला आज इकडं करा. बोलायला सोपं आहे मित्रांनो, कारण बऱ्याच लोकांना काय वाटतं की नाही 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 महेश मोटेला कोणतर आंटी भेटली, तो तिच्याबरोबर टाइमपास करून राहिला, तिच्या पैशावर मजा मस्ती करून राहिला, काही दिवस तिच्याबरोबर फिरेल, परत तिला सोडून देईल वाऱ्यावरती, वाऱ्यावर सोडून देईल आणि असं होईल. पण असं होत नाही मित्रांनो.